तुम्हा मान्य स्वामी ऐसे करावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ स्नेहलता मोरेश्वर फडके यांनी लिहिलेली आठवण, सद्गुरू सेवेचा मंगलयोग. आपल्याला कोणत्याही ग्रंथाचं ज्ञान नाही किंवा काही विचारलं तर सांगता येणार नाही, तेव्हा आपण अनुग्रह मागावा की नाही असं आंदोलन मनात सारखं चाललं होतं. आणि 1970 सालचा नोव्हेंबर महिना, दिवाळीच्या आधी 2 दिवस मी सौ यमुताई कुलकर्णी यांच्याबरोबर पावसला गेले. त्यावेळेला जाताना एका सत्पुरुषाचं दर्शन घ्यावं आणि आशीर्वाद मिळावा एवढ्याच इच्छेनं गेले. आम्ही नेहमीच इथून 6च्या सकाळच्या गाडीनं निघतो, त्याप्रमाणे निघालो आणि दुपारी 1ला पोहोचलो. लगेच 3ला प्रथम दर्शन झालं. त्यावेळचा ते प्रसन्न हास्य आणि प्रेमळ नजर आठवली की अजून डोळे, मन, हृदय भरून येतं. त्यावेळेला सौ यमुताईंना अनुग्रह मिळाला आणि माझे मात्र एकसारखे डोळे भरून येत होते. असं का होतंय ते कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता दर्शन घेऊन निघायचं असं ठरवलं होतं. सौ यमुताईंचा आनंद बघून मला पण वाटायला लागलं की असा आनंद आपल्याला केव्हा होईल आणि होईल का? कारण आपल्याला कोणत्याही ग्रंथाचं ज्ञान नाही किंवा विचारलं तर काही सांगता येणार नाही आणि सांगितलं तरी करता येणार नाही. तेव्हा आपण अनुग्रह मागावा की नाही असं एकसारखं मनात आंदोलन चालू होतं. आणि सकाळी 9ला नमस्काराला जायचं म्हणून बाहेरच्या सोप्यात बसलो होतो, तेव्हा मनात असं आलं की आपल्याला बाकी काही नको, आपल्याला त्यांचा आशीर्वाद असला की झालं. आणि काय आश्चर्य, प्रकृती ठीक नसताना सुद्धा संपूर्ण वाक्यही बोलणं शक्य नव्हतं, तरी पण जेव्हा मला आत बोलवलं तेव्हा स्वामी उठून बसले होते आणि मी गादीवर डोकं ठेवल्याबरोबर मला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात, माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे हं, असं म्हणाले. आणि मला इतका आनंद झाला की काही केल्या भावना आवरेनात.
गुरु माऊलींचे ते शब्द शब्द नसून प्रत्येक शब्दातून इतकी माया ओसंडत होती की अगदी लहानपणी कळत नसताना आईनं जवळ घेऊन कुरवाळून जसं समजावलं असेल आणि आपण शांत झालो असू, तसंच, अगदी तसंच प्रत्येक शब्दात इतकं सामर्थ्य होतं की मला जवळ घेऊन पाठीवरून हात फिरवून अत्यंत कोमलपणानं आणि प्रेमळपणानं सांगितलं आणि मी अतिशय शांत आणि आनंदी झाले. 1972चा जून महिना, 4 तारखेला मी माझ्या दोघा मुलांना घेऊन पावसला गेले. बरोबर आणखी सुरेखाच्या दोघी मैत्रिणी होत्या. त्यावेळी सिद्धचरित्र नुकतंच प्रसिद्ध झालं होतं. ते तिथं वाचून यावं असं मी जातेवेळी ठरवलं होतं. नेहमीप्रमाणे दुपारी 1ला पोहोचलो. प्रथम दर्शन 4 वाजता झालं आणि मी माऊलींना विचारलं की इथं 3 दिवस राहून सिद्धचरित्र वाचू का? ते दिवस पावसाळ्याचे असल्यामुळे खाडीतून जाताना त्रास होईल, तरी आपली इच्छा असेल तर मात्र होणार नाही असं मी सांगितलं. दुसरे दिवशी सकाळी दर्शनाला गेले तेव्हा त्यांनी परत विचारलं, 3 दिवसात वाचणार म्हणजे 4 तास बसावं लागेल. मी बसेन असं म्हटल्यावर बरं असं म्हणाले आणि 8:30 वाजता आत बोलावून सिद्धचरित्राची पोथी दिली. मला विचारलं की कुठं बसणार? मी सांगितलं देसायांच्या देवघरात बसून वाचीन. तर चालेल म्हणाले आणि मी तिथं बसून पोथी वाचली. पूर्वी मला नेहमी असं वाटायचं की आपल्याला स्वामींची काहीतरी सेवा करायला मिळावी, म्हणून मी एकदा त्यांची वृद्ध सेविका भागीरथीला विचारलं सुद्धा होतं की मी कपबशी धुवून आणू का, तर ती नको म्हणाली आणि सांगितलं स्वामींना कुणा दुसऱ्यानं केलेलं आवडत नाही. पण माझी तशी इच्छा होती आणि मला तिथं सिद्धचरित्र वाचायला ठेवून घेतलं तेव्हा माझ्या सर्व इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या. त्यावेळी आश्रमात दुसऱ्या कोणी स्त्रिया नव्हत्या आणि इकडे आत्याबाई एकट्या होत्या, म्हणून त्यांनी मला इकडं राहायला बोलावलं आणि म्हणाल्या, तुमच्या वाचनाची वेळ सोडून उरलेल्या वेळात मला मदत करा. मी आनंदानं इकडं आले आणि मला सर्व तऱ्हेनं स्वामींची सेवा करायला मिळाली. तेव्हा गणपती गुळ्याजवळ लक्ष्मीनारायणाचं स्थान आहे. तिथून पाणी येत असे. ते पिण्याकरता गाळून बाटल्या भरून ठेवणं, ताट वाढून आत नेऊन देणं वगैरे सर्व बारीक सारीक सेवा करायला मिळाली आणि उरलेला मऊ भात रोज खायला मिळत असे. ते 4-5 दिवस अतिशयच आनंदात गेले की मला हे संपूच नयेत असं वाटत होतं.
सद्गुरू सेवेचा मंगल योग, सौ स्नेहलता मोरेश्वर फडके, कोल्हापूरच्या, त्यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात आपण कोल्हापूरचेच श्रीयुत दीनानाथ शंकर वायकुळ यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.